Nisarg Raja blog चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. संध्याकाळची वेळ आहे, पाच वाजलेले आहेत आणि मी शेतात आलेलो आहे. बघू शकता तुम्ही, आमची भाताची रोपणी झालेली आहे. व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. आजूबाजूचा परिसर बघू शकता तुम्ही. किती सुंदर वातावरण आहे. हे पण आमचं भात आहे, बघू शकता तुम्ही. हे आत्ता रोपलेलं आहे. तर ही आमची जुनी विहीर मी तुम्हाला मागच्या वर्षी दाखवलेली होती, बघू शकता तुम्ही. पपईच्या झाडाला पपई लागलेले आहेत, बघू शकता तुम्ही. मी लावलेलं होतं हे झाड. पपईच्या झाडाच्या बाजूला ऊस आहे, बघू शकता तुम्ही. भेंडीची झाडं आहेत, बघू शकता तुम्ही. हे शेवग्याची झाडं आहेत, बघू शकता तुम्ही. गावठी मक्का आहेत, भाजून खाण्यापुरते केलेले आहेत हे. मकांमध्ये काकड्या लावलेल्या आहेत. आमच्याकडे प्रत्येक माणूस मकांमध्ये काकड्या लावतात, बघू शकता तुम्ही. आम्ही पण लावलेले आहेत काकड्या. इकडच्या बाजूला पण मी काकड्या लावलेल्या आहेत. तर आता मी या बांध्यावरून घरी जात आहे. घराच्या शेजारी फुलं आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.